गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांनी अनेक विकासभिमुख उपक्रम राबवले असून रस्ते, अभ्यासिका, उद्यान, सभामंडप, बस स्टँड अशा विविध विकास कामांना आमदार देवयानी फरांदे यांनी प्राधान्य दिले आहे. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघात विकास कामांबरोबरच धार्मिक स्थळांचाही कायापालट करण्याचा असलेला मानस आमदार देवयानी फरांदे यांनी प्रत्यक्षात उतरवला आहे. निमित्ताने जुन्या नाशिक येथील दत्तोबा मठ, विठ्ठल मंदिर आणि संत सावता महाराज मंदिर अशा दोन्ही मंदिराच्या नूतनीकरणाच्या कामाचा शुभारंभ श्री क्षेत्र अरण येथील श्री संत सावता महाराज यांचे वंशज हरिभक्त पारायण सावता महाराज वसेकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी 1 कोटी 44 लाख रुपये निधीची तरतूद दत्तोबा मठ विठ्ठल मंदिराच्या नूतनीकरणासाठी मंजूर करण्यात आली आहे. या कामाचे भूमिपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सदानंद वनमाळी, लिंबाजी वनमाळी, सुभाष वनमाळी, अशोक वनमाळी, सुनील पहाडी, हेमंत पहाडी, अंबादास सुतसोनकर, ज्ञानेश्वर वनमाळी, तुलसीदास पहाडी यांच्यासह समस्त पहाडी वनमाळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे हरिभक्त पारायण साखरचंद महाराज लोखंडे यांनी आमदार देवयानी फरांदे यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
ट्रस्ट आणि दत्तोबा मठ ट्रस्ट यांच्या वतीनं आजचा हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होत असताना त्या नाशिक शहराच्या कार्यसम्राट आमदार सावित्रीची लेक आदरणीय देवयानीताई फरांदे, त्याचप्रमाणे या सर्व मंडळाचे कार्यकर्ते प्रामुख्यानं या भूमिपूजन सोहळ्याकरता श्री क्षेत्र आरण येथील संत शिरोमणी सावता महाराज यांचे 17वे वंशज हरिभक्तीपरायण सावता महाराज, त्याचप्रमाणे भिडेवाड्याचे ज्यांनी कार्य क्षेत्रामध्ये काम केलं असे आमचे मित्र अमर हजारे आणि सर्व कार्यकर्ते या भूमिपूजन सोहळ्या निमित्तानं उपस्थित राहिले आहेत. खरं पाहिलं तर या क्षेत्रामध्ये काम करत असताना देवयानीताईंनी आता जी माहिती दिली आपण सर्वांनी ती ऐकली. खरं त्यांचं कार्यक्षेत्र जे आहे मी मगाशी सांगून गेलो, समर्थांची वविती आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जे जे करील त्याचे परी अधिष्ठान पाहिजे देवाचे. ज्याच्या जीवनामध्ये देवाचं अधिष्ठान असतं त्याला ते कार्य सोपं जातं. आणि अशाच प्रकारे या नाशिक शहरातील जुनी मंदिरे जी आहेत ती सर्व देवयानीताईंनी अतिशय मोठ्या अंतकरणाने सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांना बरोबर घेऊन या नाशिक शहरातील प्रभू रामचंद्रांची ही भूमी आहे, महादेवांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये त्यांचं अनमोल कार्य आहे आणि त्यांच्या या कार्याचा गौगवा या क्षेत्रातील सर्व लोकांनी केला. त्यांच्या उपस्थितीमध्ये, सावता महाराजांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यकाळ संपन्न झाला आणि या कार्याला शुभेच्छा देण्याकरता आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालो. या शहरातील सर्वांनी आमचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद, आभार. रामकृष्ण हरी, जय ज्योती, जय क्रांती.
आमदार देवयानी फरांदे यांनी या कामाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
दोन मंदिरांचा ह्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा होतोय महाराज, आणि तेही संत शिरोमणी सावता महाराजांच्या वंशजांच्याकडून ह्याचा भूमिपूजन सोहळा होतोय. मला असं वाटतंय की आमदार झाल्यानंतर अनेक कामं केली, अनेक कामं केली, ती सांगायची झाली तर 2 तास 3 तास लागतील महाराज. पण आजचा दिवस माझ्या जीवनातला हा अविस्मरणीय क्षण आहे. त्याचं कारण आहे की आमचा चव्हाटा हे जुन्या नाशिकमधलं चळवळीचं ठिकाण आणि त्या ठिकाणी 162 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या ह्या मंदिराचा साठी मला निधी उपलब्ध करून देता आला. ह्या मंदिरासाठी अनेक कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी काम केलं. त्याच्यामध्ये आमचे 162 वर्षापूर्वी स्थापन झालेलं हे मंदिर, ह्या मंदिरामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, साईबाबा आणि संत गाडगे महाराज ह्यांचे देखील पदस्पर्श ह्या मंदिराला लाभलेले आहे. हे एवढं पावन भूमी, एवढी पवित्र भूमी आणि ह्या पवित्र भूमीच्या जीर्णोद्धाराचं भाग्य महाराज मला लागलं. मला असं वाटतंय मागच्या जन्मी मी चांगले पुण्य केले असेल, त्यामुळे पंढरीनाथाने माझ्याकडनं खूप चांगलं कर्म करून घेतलेलं आहे. मला त्याचा खूप आनंद होतोय. मला जुनं नाशिक हे आमचं मंदिरांचं गाव आणि तुम्हाला सांगते की मी आमदार झाल्यापासून या 5 वर्षात आज 2 कोटी 18 लाखाचा निधी देतोय. वनमाळी समाजाच्या मंदिरासाठी आमचे वनमाळी समाजाचे सगळे लोक माझ्या पाठीशी असायचे आणि ते सांगायचे की ताई ह्या ठिकाणी आपण आम्हाला निधी द्यावा, त्याच्यासाठी आपण जवळपास 1.25 कोटी रुपयाचा निधी ह्या मंदिरासाठी दिला आहे. महाराज या ठिकाणी मागच्या बाजूला संत नामदेवांचं आणि विठ्ठलाचं एक मंदिर आहे शिंपी समाजाचं, त्याच्यासाठी आपण जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. भोई गल्लीमधल्या आमच्या मंदिराचा निधी दिलेला आहे. त्याच्यानंतर कुंभार समाजाच्या मंदिरासाठी आपण किती निधी दिला? देवीचं पेशवेकालीन मंदिर ह्या ठिकाणी आहे. भारतामध्ये कात्यायनी देवीची दोनच मंदिर आहेत, त्यातलं एक आमच्या जुन्या नाशिकमध्ये आहे, त्याचा मी परत पूर्ण 350 वर्ष जुनं मंदिर आहे, त्याचा आपण जुनं जीर्णोद्धार करतोय. महाराज, अजून एक आनंदाची गोष्ट की सर्व संतांमधले श्रेष्ठ सावता महाराजांच्या आज मंदिराचं भूमिपूजन होत असताना मला इथं आनंदाने एक गोष्ट सांगावीशी वाटतीये की आपल्या उपनगर भागामध्ये आपण रामदास स्वामी समर्थांचं मंदिर जे आहे, जे 350-400 वर्ष पूर्वीचं मंदिर आहे, रामदास स्वामी समर्थांचं आणि नाशिकचा जुना इतिहास आहे. गोदावरी आणि नंदिनीच्या संगमावरती उभं राहून त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या करून आम्हाला दासबोध आणि मनाचे श्लोक दिले. त्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मी जवळपास 3.5 कोटी रुपयाचा निधी दिला.
यानंतर चव्हाट्या येथे 162 वर्षांपूर्वी स्थापन करण्यात आलेल्या श्री संत सावता महाराज माळी यांच्या मंदिराचेही नूतनीकरण करण्यात येणार असून हरिभक्त पारायण सावता महाराज वसेकर यांच्या हस्ते सावता महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून महाआरती संपन्न झाली.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, नाद घुमू दे, नाद.
यावेळी हभप साखरचंद महाराज लोखंडे, बाजीराव तिडके, माजी नगरसेविका अर्चना थोरात, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सुनील देसाई, तेजश्री काटे, मिलिंद भालेराव, अनिल भालेराव, चंद्रकांत थोरात, दिनकर जानमाळी, भारती शेलार, सुनील फरांदे, भिडेवाडा आंदोलक अमर हजारे, मधुकर जुन्नरे, अशोक कमोद, नितीन कानडे, गोविंद विधाते, शंकर कमोद, शंकर मोटकरी, भगवान शिंदे, पोपट जगताप, सुनील निकम यांच्यासह माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।